शिक्रापूर चाकण मार्गावर पिंपळे जगताप येथे भीषण अपघात झाला असून दुचाकीवरून चाललेल्या वडिलांसह दोन चिमुकल्यांना ट्रकने चिरडले आहे. गणेश खेडकर असे मृत वडिलांचे नाव असून तन्मय व शिवम अशी या अपघातात जीव गमावलेल्या दोन चिमुकल्यांची नावे आहेत. लहान चिमुकल्यांना शाळेत सोडवायला निघालेल्या वडिलांवर आणि मुलांना शाळेत पोहोचण्याअगोदरच आपला जीव गमवावा लागला आहे. चालक मद्यधुंद अवस्थेमध्ये गाडी चालवत असल्याची स्थानिक नागरिकांनी माहिती दिली असून अशा मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. वाहन चालकाला शिक्रापूर पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
आणि व्यवस्थित
गणेश खेडकर आणि तन्मय खेडकर आणि त्याचा एक दुसरा लहान भाऊ ते मुलांना शाळेत घेऊन जात असताना तिकडून येणाऱ्या ज्या ट्रकने, भरधाव ट्रकने गणेश खेडकर यांच्या गाडीचा अपघात झाला. मला तर असं त्या बघितल्यानंतर असं निदर्शनात आलं की तो ड्रायव्हर आहे ना, ड्रायव्हर नक्की दारू पेलेलाच होता, हे असं आढळून आलेलं. त्या दारू पिणाऱ्या ड्रायव्हरांवरती पोलीस लोकांनी लवकरात लवकर एक कारवाई करावी आणि त्या गणेश खेडकरच्या कुटुंबाला न्याय मिळावा अशी आमच्या गावकऱ्यांची विनंती आहे. गणेश खेडकरच्या कुटुंबाला लवकरात लवकर ते जो आहे ना त्याचा तो न्याय मिळावा अशी सगळ्यांची विनंती.